भारतामधल्या बहुजन समाजाला किंवा भारतामधल्या बहुसंख्यांना जे दुखावतात, त्यांच्या भावना दुखावतात, त्या लोकांना कमीत कमी जाणीव तरी करून दिली पाहिजे. आणि म्हणून जीभ छाटू नये, पण जिभेला चटके मात्र निश्चितच दिले पाहिजे.
किती दिवस शांततेत घ्यायचं आपण? आणि हे पोलीस येताना आपल्याला म्हणतात थांबा साहेब आहे की नाही बघतो, आपल्याला दिसून राहिले साहेब. चिडचिड नाही होणार तर मग काय होणार? इथं बोलवून घ्या, सगळे बोलवा इथे लोक. अजिबात कोणी पोलीस स्टेशन मधनं या कमिशनरेट मधनं हलणार नाही. मग म्हणून होतं का हे डायलॉग?
मॅडम, उद्या गणपती
याचा विचार त्यांनी करायला पाहिजे होता ना साहेब.
याचा विचार त्यांना सत्ता कोणाची आहे काय का याची कोणाचीच हिंमत नाही, यांची कोणाचीच हिंमत नाही गुटखा अमरावतीतून बंद करायची हिंमत
तुम्ही आंदोलन करू शकता.
काय पोलिसाबद्दल सर्वसाधारण
नाही आहे काय काय का याची कोणाचीच हिंमत नाही, यांची कोणाचीच हिंमत नाही गुटखा अमरावतीतून बंद करायची
खुलेआम बोलतो साहेब. म्हणजे काय पोलिसाबद्दल सर्वसाधारण.
हिंमत नाही आहे काय किती दिवस शांततेत घ्यायचं आपण? आणि हे पोलीस येताना आपल्याला म्हणतात थांबा साहेब आहे की नाही बघतो, आपल्याला दिसून राहिले साहेब. चिडचिड नाही होणार तर मग काय होणार?
करू कदापि करा.
आपल्या इथं बोलवून घ्या, सगळे बोलवा इथे लोक. अजिबात कोणी पोलीस स्टेशन मधनं या कमिशनरेट मधनं हलणार नाही जोपर्यंत आमची विनंती आहे तुम्हाला,
मॅडम, माझी विनंती आहे, करू नका. आणि आमचं जे आहे गणपती विसर्जन चालू आहे आज, आणखी बरेच ठिकाणी गणपती विसर्जन आहे.
आमची विनंती आहे तुम्हाला, आम्हाला अजिबात दंगल करणार नाही.
पोलीस सगळीकडे आणखी आज उद्या 2-3 दिवस आहे.
मग म्हणून होतं का हे डायलॉग?
याचा विचार त्यांनी करायला पाहिजे होता ना साहेब.
याचा विचार त्यांना सत्ता कोणाची आहे?
तुम्ही आंदोलन करू शकता, आंदोलन करण्याबद्दल मी काही म्हणणार नाही तुम्हाला, पण आमचं काम आम्हाला करू द्या.
नाही, आम्ही आंदोलनच करणार नाही, आम्ही आंदोलन करणार नाही. फक्त आम्ही इथं शांततेनं बसणार आहोत.
तुम्ही निवेदन द्या आम्हाला, आमचं काम करू द्या, आम्ही काम करू.
आम्ही इथं फक्त शांततेनं बसणार आहोत. आम्ही आंदोलन करणार
इथे बसून तुम्ही
आम्ही बसणार आहोत साहेब
नाही. एक शब्द
तुम्ही
जोपर्यंत तुम्ही हलणार नाही.
एकमेकासोबत नाही.
welcome आहे आमच्या ऑफिसला, इथे
तुम्ही तुमची लोक
माझं काय म्हणणं आहे साहेब, तुम्ही
वेटिंग हॉलमध्ये बसा.
वेटिंग हॉलमध्ये कसं बसणार आहे?
10 किती तास बसायचं आहे आम्हाला एक्झामिन करू द्या साहेब.
गुन्हा रजिस्टर करा, आम्ही 5 मिनिटात निघतो.
असं हे काय होतंय कुठे आम्हाला सगळं
काय एक्झामिन करायचं साहेब?
सर, त्याला टाइम बाउंड आहे का काही?
हे लिगल
सगळीकडे आहे ना, अख्खे मीडियावर आलेलं आहे ना, पूर्ण इलेक्ट्रॉनिक मीडियावर
व्हेरिफिकेशन करायला टाइम बाउंड आहे का काही? की केव्हा करणार आहात?
काय बोललंय, कुठे बोललंय, लिगॅलिटी सगळं बघू द्या ना आम्हाला.
आलेलं आहे. काय व्हेरीफाय करायसाठी काय राहिलेलंच नाहीये.
कोणता ऑफिस होतंय ते तुम्ही सांगा, तुमचं काय म्हणणं आहे, कोणता ऑफिस आहे.
साहेब, आम्ही लोक तर सतत मदत करतो. परवाच्या दिवशीची घटना साहेब, जवाहर गेटला जर आम्ही तिथं हजर नसतो, हे खासदार साहेब होते, भाऊ निघून गेले, अक्षरशः दंगल होते.
हो, आम्ही झापलं त्या लोकाले साहेब. साहेब, आम्ही त्या लोकांना झापलं, तुम्ही असे पद्धतीनं नाही फिरू शकत म्हणून.
हो, म्हणजे दंगलच होत होती.
आम्ही हे हिंमत ठेवतो.
आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आपण
इकडे साहेब
आम्ही हे
केला त्यावर आम्ही
जम्मा जागरण,
हिंमत ठेवली.
सांगतो तुम्हाला,
इकडे जम्मा जागरण सुरू होती.
जम्मा जागरण होतं.
आम्हाला माहिती आहे.
डॉक्टर बोंडेचं संतुलन बिघडलेलं आहे, मेंटल हॉस्पिटलमध्ये त्यांनी भरती झालं पाहिजे. एखादा अडाणी माणूस बोलला तर आपण म्हणू तो अडाणी आहे, हा तर डॉक्टर आहे, बेअक्कल आहे, मूर्ख माणूस आहे हा, याला महाराष्ट्रामध्ये आणि अमरावतीमध्ये दंगल घडवायची आहे म्हणून हे असे वक्तव्य करतोय.
तुम्ही जरा खबरदारी राखा देवेंद्रजी, हे तुमचे बुडुकले जरा सांभाळा. तुम्ही फेक नरेटिव्हचे बादशाह आहात आणि तुमचे हे जे कोण चमचे गिमचे आहेत यांना पण तुम्ही सांभाळा. तुम्ही प्रवृत्त करता. महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. मूर्ख माणसं आहेत, मूर्ख लोक आहेत. महाराष्ट्राचं संतुलन बिघडवण्याचं काम हे लोक करतायत. यांना अजिबात महाराष्ट्र माफ नाही करणार.